आई, मी हा केक त्या आजोबांना देऊन येऊ का? वेदने आपल्या आईला रुपालीला स्कूलमधून निघताना विचारले. बाळा, मी हा केक तुझ्यासाठी आणला होता, तू खा, असं रुपाली म्हणाली. आई, त्या आजोबांना कोणीही काही खायला देणार नाही. रोज मी त्यांना माझा टिफिन देतो. आज मी त्यांना माझे टिफिन द्यायला विसरलो होतो. आज ते उपाशी असतील. मी हा केक त्यांना देऊन येऊ का प्लीज? काय, रोज तू तुझा टिफिन त्यांना देतोस? मग तू काय खातोस? बाळा, तुला माहीत आहे का, अशी कोणाची मदत करण्याचा प्रयत्नात तू फ- फसू शकतोस. तू अजून छोटा आहेस, तुला काय माहीत हा माणूस कसा आहे? याने तुझा फायदा उचलला तर? हे जग तुला वाटतं तेवढं सोप साधं भोळं नाही आहे बाळा. रुपाली आपल्या मनातील चिंता व्यक्त करत आपल्या मुलाला म्हणाली. नाही आई, ते आजोबा खूप चांगले आहेत. ते तर मला हात सुद्धा लावत नाहीत. जेव्हा मी त्यांना जेवण देतो तेव्हा ते एक कागद माझ्यासमोर करत म्हणतात की तू या कागदावर जेवण दे. माझे हात खराब आहेत, त्यामुळे मी तुझ्या टिफिनला स्पर्श नाही करू शकत. आणि मी त्यांना जेव्हा माझ्या टिफिनमधील जेवण देतो तेव्हा ते एवढ्या पटापट ते जेवण खातात की असे वाटते की माहीत नाही ते कधीपासून उपाशी आहेत. तू चल माझ्याबरोबर, तू स्वतः सुद्धा बघ त्या आजोबांना, असं वेद म्हणाला. आणि त्यावर रुपाली काही बोलणार त्या अगोदरच वेदने रुपालीचा हात पकडला आणि तिला त्या वयोवृद्ध माणसाजवळ घेऊन गेला. आजोबा, बघा, आज मी माझ्या आईला सोबत घेऊन आलो आहे आणि हे घ्या, आज मी तुम्हाला टिफिन द्यायला विसरून गेलो होतो म्हणून मी हा केक आणला आहे, तो खाऊन घ्या. वेद आपला टिफिन त्या आजोबांसमोर करून म्हणाला. त्यावर ते वयस्कर आजोबा म्हणाले, अरे वा, तुम्ही आहात याची आई, खूपच चांगले संस्कार केले आहात तुम्ही तुमच्या मुलावर. याच्यामुळेच तर रोज मला जेवण मिळते, नाहीतर मी कधीच भुकेने मरून गेलो असतो. कदाचित हा देवाच्याच रूपात आला आहे. त्या वयस्कर आजोबांनी हात जोडून रुपाली समोर आभार प्रकट केले. त्यावर रुपाली म्हणे म्हणाली, हे सर्व तर ठीक आहे, परंतु याला दिलेलं जेवण तुम्ही खाता, याचा अर्थ तो उपाशी राहत असेल ना? मग तुम्ही कधी याचा विचार केलात का? तुम्ही तर खाऊन घेता, पण माझा मुलगा बिचारा दिवसभर उपाशी राहतो. नाही आई, मी उपाशी राहत नाही. मी माझ्या मित्रांच्या सोबत त्यांच्या डब्यातील खातो. आई, जर मी माझा टिफिन खाल्ला नाही तर माझे मित्र आहेत, तू आहेस मला खायला देण्यासाठी. पण मी जर या आजोबांना माझा टिफिन दिला नाही तर यांचे असे कोणी नाही जो यांना जेवण देईल. त्यामुळे तू यांना असे बोलू नकोस, असे वेद आपल्या आईला सांगतो. तेव्हा लगेचच ते आजोबा म्हणतात, मला माफ कर मुली, माझ्या भुकेमुळे याने दिलेलं जेवण मी पटकन खाऊन घेतो. जणू काही त्याच्यावर तुटूनच पडतो. पण आजपर्यंत मला ही गोष्ट लक्षातच आली नाही की मी याने आणलेलं जेवण खातो याचा अर्थ तो उपाशी राहत असेल.
पण आजपासून पुढे मी कधीच याचा टिफिन घेणार नाही. मी तुला शब्द देतो. त्या वयोवृद्ध आजोबांनी आपल्या डोळ्यात पाणी आणून रुपालीला शब्द दिला. तरी सुद्धा राग भरल्या स्वरात रुपाली म्हणाली, कृपा करून माझ्या मुलापासून दूर राहा. चल वेद इथून. आणि यापुढे खबरदार वेद कधी पुन्हा यांच्या आसपास तरी आलास तर मी तुझी तक्रार तुझ्या बाबांकडे करीन. मग तर तुला माहीतच आहे की तुझे बाबा काय करतील, तुझे पार्कमध्ये खेळायला जाणे बंद करतील. असं म्हणत रुपाली वेदला खेचतच तिथून घेऊन गेली. काही दिवस निघून जातात. वेद दुरूनच त्या वयस्कर आजोबांना पाहत असतो, परंतु त्यांच्याजवळ जात नाही. ते आजोबा सुद्धा त्याची नजर वेदपासून चोरत असतात आणि त्याला पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं करतात. पण वेद दुरूनच त्या आजोबांना भीक मागताना पाहत असतो आणि त्यांना कोणीही भीक देत नाही हे जेव्हा तो पाहतो तेव्हा तो त्यांच्यासाठी खूपच दुःखी होतो. परंतु तो आपल्या आईबाबांच्या भीतीमुळे त्यांच्याजवळ जात नाही. एक दिवस अचानक वेदच्या स्कूलमधून रुपालीला फोन येतो आणि वेदची टीचर रुपालीला फोनवर सांगते की वेदला एक वयस्कर म्हातारा पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही त्या म्हाताऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. तुम्ही लवकरच पोलीस स्टेशनमध्ये या. ही बातमी ऐकताच रुपाली खूप घाबरून जाते आणि धावत पळत पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते. तिथे टीचर सोबत वेद उभा होता आणि जेलच्या गजाआड तो म्हातारा भिकारी. रुपाली त्या भिकाऱ्या म्हाताऱ्याकडे पाहत होती. तेवढ्यातच वेदची टीचर म्हणाली, मॅडम, हाच वेदला घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आमच्या वॉचमॅनने त्याला पकडले. रुपाली लगेच वेदकडे पाहते आणि मग म्हाताऱ्याजवळ जात म्हणते, मला पहिल्यापासूनच माहित होतं की तुझ्या मनात असेच काहीसे चालू असेल. उपाशी राहण्याचे नाटक करून माझ्या मुलाबरोबर मैत्री वाढून त्याला स्वतःबरोबर घेऊन जाण्याचा तुझा इरादा होता ना? पण जेव्हा मी तुझ्या इराद्यावर पाणी फेरले तेव्हा तू जबरदस्ती याला घेऊन जाऊ लागलास. अरे बिचारा माझा मुलगा तर स्वतःचे जेवण तुला देत होता आणि स्वतः उपाशी राहत होता, पण त्याला काय माहित की या जगात असे सुद्धा घाणेरडे लोक आहेत. तो वृद्ध म्हातारा रडतच म्हणत होता की मी काहीच केलं नाही, परंतु त्याचे कोणीही काहीच ऐकत नव्हते आणि नाही कोणी त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार होता. रुपाली त्या म्हाताऱ्याला ऐकवून आल्यानंतर वेदला मिठी मारते आणि म्हणते, पाहिलंस ना बाळा, ज्याला तू आजोबा म्हणत होतास आणि जेवण देत होतास, पाहिलंस ना त्याचे कृत्य? म्हणूनच मी तुला याच्यापासून दूर राहायला सांगितले होते. बाळा, तू खूपच साधा आहेस, कारण तू अजून लहान आहेस, परंतु आजपासून कोणाबरोबरही बोलू नकोस किंवा मैत्री करू नकोस. तेव्हा वेद म्हणतो, आई, आजोबा वाईट नाहीत, त्यांनी तर माझा जीव वाचवला आहे. मी तर ही गोष्ट टीचरला सुद्धा सांगितली, परंतु कोणीही माझे ऐकले नाही.
वेद रडतच हे सर्व बोलत होता. मग वेदने पुढे जे काही सांगितलं ते ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला. आई, मी लंच टाइममध्ये स्कूलच्या गेटमधून पाहिले तर आजोबा पडून होते. तेव्हा मला वाटलं की यांना कोणी खायला दिले आहे की नाही, त्यामुळे कदाचित ते आजारी पडले असतील. मी पाहिले तर गेटवर वॉचमॅन काका सुद्धा नव्हते. तेव्हा मी विचार केला, गुपचूप आपण आपला टिफिन त्यांना देऊन येऊया. आता तर तिथे कोणीच नाही, त्यामुळे कोणालाच काही समजणार नाही. हा विचार करून मी निघालो. मी आजोबांना आवाज देऊन त्यांच्याकडे धावत जात होतो आणि रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यातच आजोबांनी माझा आवाज ऐकला. तेव्हा ते पटकन उठले आणि माझ्याकडे धावत येऊन मला उचलून घेतलं आणि धावतच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेले आणि मला ओरडू लागले की तू धावत पळत कुठे येत होतास? तेव्हा मला भरधाव येणाऱ्या बसची धडक बसणार होती, परंतु अगदी योग्य वेळेत आजोबा धावत आले आणि त्यांनी मला उचलून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेलं. हे दृश्य तेथील आजूबाजूचे लोक पाहत होते. ते आरडाओरडा करू लागले. तेवढ्यातच वॉचमॅन काका सुद्धा तिथे आले आणि त्यांनी कोणताही विचार न करता माझ्या टीचरला आणि पोलिसांना सांगितलं की हे मला इथून पळून घेऊन जात होते. वेदचे हे बोलणं ऐकून तेथील सर्वजण आपली मान खाली घालून उभे होते. तेव्हा रुपाली टीचरला म्हणते, वा, चुकी तुमच्या वॉचमॅनची आहे आणि सर्व आरोप तुम्ही यांच्यावर लावलेत. वॉचमॅन असताना सुद्धा एक छोटा मुलगा स्कूलच्या गेट बाहेर रस्त्यावर येतोच कसा आणि तुम्ही लोक त्याला किडनॅपर म्हणत आहात? जर आज माझ्या मुलाला काही झाले असते तर मग काय झाले असते? ज्याला मी गुन्हेगार समजत होते तो तर देवदूत निघाला. रुपालीने पोलीस इन्स्पेक्टरला विनंती केली की सर, तुम्ही यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. रुपालीच्या सांगण्यावरून पोलिसांनी सुद्धा लगेच त्यांना बाहेर काढून सोडून दिले. तेव्हा रुपाली त्या वयोवृद्ध आजोबांना म्हणते, बाबा मला माफ करा, जे तुम्हाला एका लहान मुलाने ओळखले परंतु आम्ही नाही ओळखू शकलो. उद्यापासून एक वेगळा टिफिन मी तुमच्यासाठी पाठवेन. पण बाबा एक गोष्ट सांगा की तुम्ही किती दिवसापासून इथे आहात? म्हणजे तुमचे कुठे घर कुटुंब नाही का? मग तुमचे जीवन कसे चालते? मुली, हे सर्व माझं नशीब आहे. घर कुटुंब सर्व काही आहे तरी सुद्धा मी इथे आहे. म्हातारपणात माणसाला त्याचे शरीर आणि कुटुंब दोन्ही त्याची साथ सोडतात, परंतु माणूस जगणे तर सोडत नाही ना. म्हातारपण भलेही त्याला शारीरिकदृष्ट्या कमजोर बनवते. माणूस भलेही किती म्हातारा होऊ दे, भूक तर त्याला लागतेच ना. फक्त एवढं समज की परिस्थितीला सामोरे जाण्याचा निश्चय केला आहे. बस आता शेवटचे दिवस घालवत आहे. येतो आता मुली. वेदच्या डोक्यावर हात ठेवत आजोबा म्हणतात, हा अजून छोटा आहे, लक्ष दे त्याच्यावर. एवढं बोलून ते म्हातारे आजोबा तिथून निघून जातात. इकडे घरी जाऊन रुपाली आजची सर्व गोष्ट आपला नवरा राकेशला सांगते. तेव्हा राकेश म्हणतो, एवढं सर्व झालं आणि तू मला हे सर्व आता सांगतेस? त्यावेळीच मला हे सर्व सांगणे तुला गरजेचे वाटले नाही का?
उद्या मी सर्वात अगोदर वेदच्या स्कूलमध्ये जाईल, मग त्या वयोवृद्ध आजोबांना सुद्धा भेटेल. मी त्या स्कूलवर केस करेन. ते लोक कसे एवढं चुकीचं वागू शकतात? मुलांवर त्यांना लक्ष देता येत नाही का? दुसऱ्या दिवशी राकेश स्कूलमध्ये जाऊन खूप वाद घालतो आणि मग त्या म्हाताऱ्या आजोबांजवळ जातो. जेव्हा तो त्यांना पाहतो तेव्हा हैराण होऊन जातो. तो त्यांना पाहतच राहतो. तेव्हा रुपाली म्हणते, काय झालं, तुम्ही काही बोलत का नाही? हेच आहेत ते ज्यांनी आपल्या मुलाचा जीव वाचवला. रुपाली हे सर्व बोलत होती तेव्हा राकेश म्हणतो, धन्यवाद. फक्त एवढंच बोलून तो रुपालीला म्हणतो, चल आता मला खूप महत्वाचे काम आहे. पण तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्हाला त्यांच्याबरोबर खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, कारण त्यांनी खूप मोठे काम केले आहे. त्याच्या बदल्यात फक्त धन्यवाद, असे रुपाली म्हणाली. तेव्हा रागातच तो म्हणतो, मग मी काय करावे असे तुला वाटते? त्यांच्या पायावर जाऊन डोके ठेवू का? हो, यांनी खूप मोठं काम केलं आहे. हे घे दोन हजार रुपये दे त्यांना, आता तरी चल, असे राकेश म्हणत स्वतःच्या कारमध्ये जाऊन बसतो. कारमध्ये गेल्यानंतर रुपाली राकेशला म्हणते, काय झालं आहे तुम्हाला? तुम्हीच तर काल म्हणाला होतात की मला त्या माणसाला भेटून धन्यवाद द्यायचे आहेत. मला तर वाटले तुम्ही तर त्यांच्याविषयी काही विचार कराल, पण तुम्ही तर त्यांच्याबरोबर नीट बोलला सुद्धा नाहीत, उलट पैसे देऊन निघून आलात. रुपाली, अशा लोकांना पैशाशिवाय दुसरे काय हवे असते? त्याने माझ्या मुलाला वाचवले, त्याच्या बदल्यात मी त्यांना पैसे दिले, झाला हिशोब बरोबर. बस यापेक्षा त्यांना डोक्यावर चढून घेण्याची काही गरज नाही. राकेश हडबडून आपली नजर चोरत म्हणाला. त्यावर रुपाली म्हणाली, मी तर विचार केला होता की आपला गॅरेज आहे आणि तो असाच रिकामा आहे. आपली तर एकच कार आहे आणि गॅरेज तर खूप मोठा आहे. जर तिथे त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली तर कसे होईल? यांना सुद्धा छत मिळेल आणि आपल्या घरासाठी राखण करणारा सुद्धा कोणी होईल. ते म्हणत होते की त्यांच्या मुलांनी त्यांना बेवारस सोडून दिलं आहे. माहित नाही कशी मुले आहेत. वेडी झाली आहेस का? असेच कोणत्या तरी अनोळखी माणसाला उचलून घरी आणण्याची गोष्ट करत आहेस? जास्त प्रेम दाखवण्याची गरज नाही आहे. त्याला पैसे तर दिलेत ना, राकेश रागातच म्हणाला. तेव्हा अगदी शांत स्वरात रुपाली म्हणाली, मी कोणत्याही अनोळखी माणसाला घरी घेऊन येत नाही. ते तर वेदचे आजोबा आहेत, मग तर त्यांचा हक्क बनतोच ना आपल्याबरोबर राहायचा. अगं वेद अजून लहान आहे, त्याने कोणाला आजोबा म्हटले तर लगेच कोणत्याही म्हाताऱ्या बाबाला त्याचे आजोबा म्हणायचे का आणि आपल्या घरी घेऊन यायचे का? कोणती गोष्ट बोलत आहेस तू रुपाली? राकेश रागातच म्हणाला. हो, विचित्र गोष्ट तर मी बोलतच आहे, पण त्याहून विचित्र हे आहे की तुम्ही असे अनोळखी बनण्याचे नाटक करत आहात. तुम्हाला माहित आहे का मी आज तुम्हाला मुद्दामून इथे का घेऊन आली? कारण मला सर्व काही समजलं आहे. हे आजोबा दुसरे तिसरे कोणी नसून तुमचे बाबा आहेत.
हे जेव्हा रुपाली म्हणाली तेव्हा हे ऐकून राकेशवर तर जणू काही आभाळ कोसळले. तो हडबडून म्हणाला, तुला कसे माहीत झाले? आणि तसेही तो म्हातारा माझा बाप नाही आहे. मी किती वेळा तुला सांगितले आहे की माझे आई बाबा मी लहान असतानाच मेले आहेत. हे ऐकून रुपालीला खूपच राग आला आणि ती रागातच भडकून म्हणाली, लाज नाही वाटत खोटं बोलताना? आता काय काही फायदा नाही खोटे बोलून, कारण एक दिवस वेद जेव्हा त्यांच्याविषयी बोलत होता तेव्हा मी त्यांना जाऊन भेटली होती. त्याच वेळीच मी त्यांना त्यांच्या घर परिवाराविषयी विचारले होते. तेव्हा त्यांनी मला सांगितले होते की ते आपल्या मुलाबरोबर गावी राहत होते. तुमच्यासाठी त्यांनी बाहेर जाऊन मेहनत मजुरी केली. बायको आजारी असायची तेव्हा तुमच्यासाठी घरी येऊन जेवण बनवायचे. तुम्हाला चांगले शिक्षण दिले आणि मग पुढे तुम्ही शहरात येऊन नोकरी करू लागलात. पण तुम्ही परत कधीच गावी गेला नाही. काही महिने वाट पाहिल्यानंतर ते तुम्हाला शोधत शहरात आले आणि खूप भटकल्यानंतर त्यांनी तुम्हाला शोधले सुद्धा. परंतु तुम्ही त्यांना तुमच्यासोबत ठेवण्यासाठी नकार दिलात आणि त्यांना एकट्यांना रस्त्यावर सोडलेत. एवढा स्वार्थी कसा होऊ शकतो कोणी? आपल्या जन्मदात्या पित्यालाच रस्त्यावर कसे सोडून दिलेत? तुम्ही स्वतःच असे आहात तर आपल्या मुलाला काय शिकवणार? मला तर असे वाटते की देवाने जाणून बुजून वेदची त्यांच्याजवळ भेट घडून आणली, कारण तुम्ही तुमची चूक सुधारावी. त्यावर अजून आश्चर्यचकित होऊन राकेश म्हणाला, हे माझे बाबा आहेत हे तुला कसे समजले? जेव्हा मी त्यांच्याकडून त्यांच्या जीवनाची कहाणी ऐकत होती तेवढ्यातच तुमचा फोन आला आणि माझ्या फोनवर तुमचा फोटो होता जो बाबांनी पाहिला. मग ते मला म्हणाले, मुली हा कोण? तेव्हा मी त्यांना म्हणाले की हे वेदचे बाबा आहेत. पण तुम्ही असे का विचारत आहात? बाळा, हाच माझा मुलगा राकेश आहे, असं म्हणत ते जोर जोरात रडू लागले. पण त्यांचे अश्रू तुमच्यासाठी नव्हते. ते ह्याच्यासाठी रडत होते की देवाने एक दिवस त्यांना तुमच्यापासून दूर केले होते आणि आज त्यांची त्यांच्या नातवाबरोबर भेट घडून दिली होती. नियती सुद्धा खूप मोठा विचित्र खेळ खेळते. ज्या मुलाने मला असेच एकट्याला मरण्यासाठी सोडून दिले, आज त्याच्याच मुलाने मला उपाशी मरण्यापासून वाचवले. मुली, तू इथून निघून जा, राकेशला चांगले वाटणार नाही, असे ते म्हातारे बाबा रडतच म्हणाले. नाही बाबा, आज मी तुमची कहाणी ऐकल्याशिवाय नाही जाऊ शकत आणि तुम्हाला वेदची शपथ, तुम्हाला सर्व काही खरं खरं सांगावं लागेल. मुली, मी खूप गरीब होतो. माझ्याकडे खूप जास्त जमीन सुद्धा नव्हती. त्या जमिनीमध्ये जे धान्य उगवत असायचे त्यामध्ये पूर्ण कुटुंबाचे पोट भरत नव्हते. म्हणूनच रघुनाथरावांना दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करावी लागत होती. सुहासिनी ताई सुद्धा दुसऱ्याच्या घरी जाऊन काम करत असायच्या, परंतु त्या जास्त दिवस रघुनाथरावांची साथ नाही देऊ शकल्या. लवकरच त्या जगाचा निरोप घेऊन निघून गेल्या. एकट्या रघुनाथरावांनी आपल्या मुलाला आईचे आणि बापाचे दोघांचेही प्रेम दिले आणि ते जास्तीत जास्त मेहनत करू लागले. का तर आपल्या मुलाचे पालनपोषण चांगल्या प्रकारे व्हावे. त्यांचा मुलगा राकेश अभ्यासात खूपच हुशार होता, म्हणून त्यांनी जास्तीत जास्त जास्त शिक्षण घ्यावे यासाठी रघुनाथरावांनी खूप मेहनत केली.
जेव्हा राकेशला उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरात जायचे होते तेव्हा रघुनाथरावांकडे पैशाची कमी होती. तेव्हा रघुनाथरावांनी काही लोकांकडून उधार पैसे घेतले. त्यामुळेच रघुनाथराव आपल्या मुलाला शिक्षणासाठी शहरात पाठवू शकले. राकेश शहरात आल्यानंतर तो चांगले शिक्षण घेईल आणि नोकरी करू लागेल, तेव्हा आमची गरिबी एक दिवस दूर होईल. मग म्हातारपणी जास्त मेहनत करावी लागणार नाही. हा विचार करून रघुनाथराव जास्त मेहनत करत होते. एक दिवस गावात येऊन त्यांच्या मुलाने बातमी दिली की तो कलेक्टर बनला आहे. ही बातमी ऐकून रघुनाथरावांच्या आनंदाला पारावाच उरला नव्हता. त्या आनंदात अक्षरशः ते रडू लागले. एवढ्या वर्षाच्या त्यांच्या मेहनतीचे त्यांना फळ मिळाले असेच त्यांना वाटत होते. रघुनाथरावांचे जे स्वप्न होते ते आता साकार झाले होते. ही बातमी पूर्ण गावात पसरायला वेळ लागली नाही. गावातील सर्वच लोक अभिनंदन करण्यासाठी रघुनाथरावांच्या घरी येऊ लागले. एखाद्या उत्सवासारखे वातावरण घरात निर्माण झाले होते. जाताना मुलाने सांगितले होते की मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला पैसे पाठवेन. आता तुम्हाला काम करण्याची काहीच गरज नाही. पूर्ण आयुष्य तुम्ही खूप मेहनत केलीत. आता तुमची आराम करण्याची वेळ आली आहे. रघुनाथराव खूपच खुश होते. आता ते कामावर जात नव्हते. जे पाठ पैसे पाठवत होता त्याच्यावर त्यांचे चांगले दिवस जात होते. त्यामुळे ते अजूनच खुश होते. परंतु काही महिन्यांनी पैसे येणे बंद झाले. तेव्हा त्यांना काही समजत नव्हते की पैसे येणे का बंद झाले. मुलाची चिठ्ठी लिहिणे आणि फोन करणे सुद्धा बंद झाले. एकदा रघुनाथरावांच्या मनात आले की शहरात जावे, परंतु मुलाचे बोलणे आठवले की मुलाने येण्यास मनाई केली होती की शहरात येऊ नका, मी येऊन तुम्हाला शहरात घेऊन जाईल. परंतु कितीतरी महिने मुलांची चिठ्ठी आली नाही आणि त्याचा फोन सुद्धा आला नाही. प्रत्येक महिन्याला रघुनाथरावांना दोन हजार रुपयांची मनी ऑर्डर येत होती. ती सुद्धा कितीतरी महिन्यांपासून बंद झाली होती. ते रोज डाकघरात जाऊन निराश होऊन परत येत होते. आता घरात खायला काहीच नव्हते. आता त्यांचे शरीर सुद्धा एवढे कमकुवत झाले होते की काही काम करण्याची ताकद सुद्धा राहिली नव्हती की काही काम करून पोट भरावे. आणि एवढ्या वयात कामावर सुद्धा कोण ठेवेल? जेव्हा काम करण्याचे वय होते तेव्हा खूप मेहनत केली. घरी येऊन लोक बोलावून कामावर घेऊन जात होते, कारण रघुनाथराव कोणतेही काम करण्यासाठी कधीही आळस करत नव्हते. खूपच मेहनतीने आणि लक्ष देऊन प्रामाणिकपणे ते काम करत असायचे. त्यांची मेहनत आणि इमानदारी याची चर्चा पूर्ण गावामध्ये आज सुद्धा होती. गावातील सर्वजण त्यांच्याकडे सन्मानाच्या नजरेने पाहत होते. जेव्हापासून त्यांचा मुलगा राकेश कलेक्टर झाला तेव्हापासून तर त्यांची गावात इज्जत अजूनच वाढली होती. कोणीही भेटला तरी त्यांची हालचाल आणि त्यांना नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नव्हता. एवढी इज्जत पाहून त्यांची छाती अभिमानाने फुलून येत होती. परंतु एक दिवस त्यांचे मन ऐकले नाही आणि ते आपल्या मुलाचा शोध घेण्यासाठी शहरात पोहोचले. इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाचा खूप ठिकाणी शोध घेतला, परंतु तो त्यांना काही सापडला नाही.
असे उपाशी आणि बिना पैशाचे किती दिवस ते शोध घेणार होते. त्यामुळे ते या स्कूल समोर बसू लागले. तेव्हा हा समोरील दुकानवाला त्यांना कधी कधी काही द्यायचा. मग एक दिवस वेद मिळाला, जो रोज मला त्याचा टिफिन देऊ लागला. तुम्हाला लाज नाही वाटली का तुमच्या बापासमोर असे वागताना? मग रुपाली पुढे रागातच राकेशला म्हणाली, जर तुम्ही यांची माफी मागून त्यांना इथून घेऊन आला नाहीत तर मी तुमच्याबरोबर को-, कोणतेही नाते ठेवणार नाही. राकेश रुपालीच्या या बोलण्याने खूप घाबरून जातो, कारण रुपालीच्या बाबांचा व्यवसाय सुद्धा राकेशच सांभाळत होता. त्याच्याकडे असलेले घर, कार, दौलत सर्व काही रुपालीचेच होते. जर रुपालीने त्याला सोडले असते तर त्याच्याकडे काहीच राहिले नसते, कारण कलेक्टरची नोकरी सुद्धा रुपालीच्या बाबांच्या शिफारशीनेच त्याला मिळाली होती. आता त्याला भीती होती की रुपाली हातची निघून जायला नको, म्हणून तो लगेचच रुपालीला म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, उद्या आपण जाऊन त्यांना सन्मानाने परत घेऊन येऊ. हे ऐकून रुपाली खुश होऊन जाते आणि दुसऱ्या दिवशी ते तिघेही तिथे त्यांना घेऊन येण्यासाठी पोहोचतात. वेद आज खूप खुश होता, कारण तो ज्यांना आजोबा म्हणून हाक मारत असायचा ते खरंच त्याचे आजोबा होते. जेव्हा ते तिघही त्या ठिकाणावर पोहोचतात तेव्हा ते बाबा तिथे त्या जागी नव्हते. तेव्हा राकेश रुपालीला म्हणतो, कुठे गेले बाबा? रुपाली, काही चमत्कार तर झाला नाही ना? आता आपण कसे आणि कुठे शोधायचे बाबांना? हे देवा, मला एक संधी तर द्यायची माझी चूक सुधारण्याची. तुम्ही शांत बसा, ही तुमची चुकी नाही, माझी चुकी चुकी आहे. रुपाली रागातच म्हणाली. तुझी चुकी? ती कशी? राकेशने आश्चर्यचकित होऊन विचारले. हा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. मी तुमच्याकडून सुधारण्याची आशा ठेवली आणि विचार केला की तुम्ही तुमची चुकी सुधाराल. कालच मी त्यांना जेवण देऊन माझ्याबरोबर घेऊन जाण्याचा विचार केला होता, कारण मी विचार केला होता जे काम उद्या करायचं आहे ते काम आज करण्यात काय वाईट आहे. पण जेव्हा मी त्यांना घ्यायला आली होती तेव्हा मी पाहिले तर अगोदरच तुम्ही त्यांच्या जवळ होतात आणि आपल्या ड्रायव्हर सोबत त्यांना बसून कुठेतरी घेऊन जात होतात. तेव्हाच मला समजले होते की तुम्ही कोणती तरी चाल चालत आहात. म्हणूनच मी काल तुमच्या बरोबर बोलले, तरी तुम्ही एक दिवस पुढे बाबांना घरी आणण्याविषयी गोष्ट केली. शेवटी मी ड्रायव्हरकडून सर्व काही जाणून घेतलं की तुम्ही कशा प्रकारे बाबांना कोणत्या तरी आश्रमात सोडून यायला सांगितले होते. मी त्या आश्रमाचा पत्ता सुद्धा शोधून काढला आणि घेऊन आली बाबांना. तुम्हाला थोडी सुद्धा लाज वाटत नाही का? मला जर हे अगोदरच माहित असतं तर मी तुमच्या बरोबर लग्नच केलं नसतं. मी तुमच्याबरोबर लग्न यासाठी केलं की मला वाटत होते की तुम्ही एक चांगला माणूस आहात. मी क-, विचार करत होते की तुम्ही कलेक्टर आहात. माझ्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती की मी कलेक्टरच्या मागे मागे लागेन. महालासारख्या घरात राहून राहून तुम्ही हे सुद्धा विसरून गेला आहात की माणुसकी सुद्धा एक गोष्ट आहे. जर तुम्ही ही गोष्ट माझ्या आईबाबांना आणि मला सांगितली असती तर आम्ही मोठ्या अभिमानाने तुमचा स्वीकार केला असता. एका मुलीसाठी तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या बाबांना विसरलात आणि त्यांचा त्याग केलात. कोणावर प्रेम करणे चांगली गोष्ट आहे, परंतु प्रेमासाठी अशा गोष्टी करणे हे चांगले नाही.
अरे प्रेम तर माणसाला त्याग करायला शिकवते, आपल्या माणसांचा त्याग नाही. एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, आता हे माझे बाबा आहेत आणि तू माझा कोणी नाहीस. जो माणूस आपल्याच बापाबरोबर असा वागू शकतो तो कधीही कोणासोबत काहीही करू शकतो. आतापासून तुमचा आणि माझा रस्ता वेगळा. आता जा आणि तुमचे पुढचे आयुष्य रस्त्यावर घालवा, म्हणजे एका बापाचे कष्ट आणि त्याला होणारा त्रास समजेल. रुपालीचे हे बोलणे ऐकताच राकेश काकुळतीला येऊन म्हणतो, रुपाली मला माफ कर. मला माझ्या गरिबीची खूप चीड होती आणि माझ्या बाबांना पाहून मला माझ्या गरिबीची आठवण येत होती, म्हणूनच मी हे सर्व काही केले होते. पण मी आता तुला शब्द देतो की यापुढे मी असं काही करणार नाही. रुपाली म्हणाली, गरिबीची चीड? जो माणूस आज श्रीमंत आहे तो कधी काही गरीब राहिला असेल, पण मेहनत करून आज इथपर्यंत पोहोचला आहे. तुमच्यासारखा शॉर्टकट शोधून नाही. तुम्ही स्वतः मेहनत नाही करत आणि ज्यांनी मेहनत करून मोलमजुरी करून तुम्हाला लहानाचे मोठे केले त्यांच्यासोबत असे वागणे. तुम्ही तर फक्त पैशावर प्रेम करता आणि अशा माणसांसाठी माझ्या घरात कोणतीही जागा नाही. रुपाली असे बोलून तिथून निघून गेली. तर इकडे राकेश डोक्यावर हात देऊन बसला आणि आपल्या येणाऱ्या वाईट दिवसांचा विचार करून रडू लागला. रुपालीने जसा वादा केला होता तिने तसेच केले. तिने आपल्या बाबांना आपल्या जवळ ठेवले, ते सुद्धा पूर्ण सन्मानासहित, आणि इकडे राकेश बरोबरचे सर्व नाते तोडले. राकेश आता इकडे तिकडे भटकू लागला. आता त्याच्याकडे राहण्यासाठी सुद्धा कुठेही जागा नव्हती. तो दिवस रात्र रुपालीची माफी मागत होता, परंतु रुपालीने त्याचे एक सुद्धा ऐकले नाही. मग एक दिवस राकेशचे बाबा म्हणाले, मुली, आता माझ्या आयुष्यातील किती दिवस राहिले आहेत? जे माझ्यासोबत घडले आहे ते माझे नशीब होते. त्याची शिक्षा आता माझ्या नातवाला देऊ नकोस. त्याला आई बाबांचे दोघांचेही प्रेम हवे. तो अजून खूप लहान आहे. त्याला माझ्यासाठी त्याच्या बाबांपासून वेगळा करू नकोस. मला माहीत आहे किती कठीण आहे एकट्याने जीवन जगणे. मला नाही वाटत की जे दुःख मी सहन केले त्याची थोडी तरी झळ तुम्हा लोकांना लागावी. रघुनाथ रावांच्या सांगण्यानंतर रुपाली राकेशला घरी येण्याची परवानगी देते. राकेश घरी आल्यानंतर आपल्या बाबांच्या पायावर डोके ठेवून जोरजोरात रडून त्यांची माफी मागतो. बाबा, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. आजपासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुम्हाला आमच्या आयुष्याचा सर्व आनंद मिळेल. फक्त एक संधी द्या. आपल्या मुलाच्या डोळ्यामध्ये पश्चातापाचे अश्रू पाहिल्यानंतर रघुनाथ रावांनी त्याला माफ केले आणि आपल्या मुलाला आणि नातवाला आपल्या हृदयाजवळ घेतले. हे दृश्य पाहून रुपालीच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. कारण कोणत्या स्त्रीला आपला संसार मोडलेला चांगला वाटतो, परंतु संसार चालत असताना त्यामध्ये कोणतीही चुकीची गोष्ट घडत असेल तर ती गोष्ट कोणत्याही स्त्रीला मान्य नसते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला रुपालीने जो निर्णय घेतला तो योग्य वाटत होता का? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.